या बातमीपत्राचे प्रायोजक आहे doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, सोलापुरातील अत्याधुनिक गॅस्ट्रो उपचार केंद्र. तुमचं पोट, लिव्हर आणि आतड्याच्या सर्व समस्यांसाठी विश्वासार्ह ठिकाण.
अखिल भारतीय पद्मशाली संगम पश्चिम महाराष्ट्राच्या नूतन अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांचा जनसेवा सोलापूर शाखेच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला. हा सत्कार सोहळा मार्केट यार्ड, सोलापूर येथे मोठ्या उत्साहात पार पडला. जनसेवा सोलापूर शाखा अध्यक्ष श्रीनिवास यन्नम उर्फ कामटे यांच्या हस्ते डॉक्टर कोठे यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन गौरव करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांच्या सामाजिक, शैक्षणिक व संघटनात्मक कार्याचा गौरव केला. पद्मशाली समाजाच्या एकजुटीसाठी, समाजहिताच्या उपक्रमांसाठी तसेच युवकांना दिशा देण्याच्या कार्यासाठी डॉक्टर कोठे यांनी केलेल्या योगदानाचा उल्लेख उपस्थित व्यक्तींनी केला. पश्चिम महाराष्ट्र पातळीवर पद्मशाली समाजाचे संघटन अधिक मजबूत होईल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. या सत्कार कार्यक्रमाला अखिल भारतीय ऑल इंडिया पद्मशाली संघमचे उपाध्यक्ष रामकृष्ण कोंड्याल, श्रीनिवास चिलका, पद्मशाली युवक संघटनेचे अध्यक्ष शेखर कटकम, माजी अध्यक्ष रागेश पुंजाळ, निकेन यन्नम, श्रीनिवास बिटला, अनिल कोंडा, श्रीनिवास मंथेन, दत्तात्रय बंदगी, नरेंद्र बल्ला, राघवेंद्र शासम यांच्यासह जनसेवेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे वातावरण उत्साही व सकारात्मक होते. अखेरीस डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांनी सर्वांचे आभार मानत समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी सातत्याने कार्य करण्याचा निर्धार व्यक्त केला.
जय मार्कंडे. अखिल भारतीय पद्मशाली संघमच्या पश्चिम महाराष्ट्र चे अध्यक्ष म्हणून आज माझी निवड करण्यात आली होती. त्यासाठी आम्ही हैदराबादला तिथले अध्यक्ष स्वामी कंदिकटला व अखिल भारतीय पद्मशाली संघमचे सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत आज माझी नियुक्ती करण्यात आलेली आहे. खरं म्हणजे पद्मशाली समाज आपल्या शहरात खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि सर्व समाज बांधवांना माझ्याबरोबर मी घेऊन समाजहिताचे आणि लोकउपयुक्त असे कार्य पुढच्या माझ्या काळात करण्याचं आयोजन केलेलं आहे. खरं म्हणजे जनसेवा हीच ईशसेवा हे माझं धोरण आहे. मी डॉक्टर म्हणून मागच्या 7 वर्ष सोलापुरात लोकांची सेवा करतच आहे. आज माझ्यावरती एक नवीन जबाबदारी समाजाने व मोठ्या माझ्या श्रेष्ठींनी टाकलेली आहे आणि ती नक्कीच आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आणि समाजाच्या सर्व स्तरातल्या लोकांना घेऊन मी जितकं पुढे कार्य करून तेवढं आपली सेवा करण्याचे प्रयत्न करण्याचे माझं मानस आहे. धन्यवाद.